जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. या ओळी खऱ्या अर्थाने ज्यांना लागू होतात ते म्हणजे भारतातील पहिले अंध उद्योगपती श्रीकांत बोल्ला. दृष्टी असूनही बऱ्याचदा आपल्याला डोळसपणे बऱ्याचशा गोष्टी दिसत नाहीत किंवा आपण त्यांच्याकडे कानाडोळा करतो. पण जन्मतः अंध असलेल्या श्रीकांत यांनी कधीच अंध असल्यामुळे माझ्याकडून एखादी गोष्ट पूर्ण होणार नाही हा नकारात्मक दृष्टिकोन बाळगलाच नाही. देशातील अनेक अंध मुलांना जगण्याचं, शिकण्याचं नवं स्वप्न पाहायला शिकवणाऱ्या श्रीकांत बोल्ला यांची प्रेरणादायी गोष्ट तुषार हिरानंदानी दिग्दर्शित श्रीकांत या चित्रपटात दाखवली. जाणून घेऊयात या चित्रपटाबद्दल. जन्मतः आपल्या बाळात कोणतंही व्यंग असेल तर पुढे त्या बाळाचं भविष्य काय असणार या विचारातच आई वडील खचून जातात. त्यातही घरची आर्थिक बाजू अधिक कमकुवत असेल तर त्या व्यंग घेऊन जन्माला आलेल्या मुलाचं जगणं देखील नकोसं होतं. श्रीकांत यांच्या बाबतीत काहीसं असंच झालं. आंध्र प्रदेशमधील मच्छलीपट्टम या लहानशा खेडेगावात श्रीकांत यांचा जन्म झाला. आई वडील दोघेही लोकांच्या शेतात राबून दोन पैसे कमवत. अशातच घरात मुलगा म्हणजे वंशाचा दिवा जन्माला आल्यामुळे वडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला. भविष्य अगदी सप्तरंगी दिसत होतं, पण दुर्दैवाने त्यांच्या पोटी जन्माला आलेल्या मुलाचं संपूर्ण जीवनच बेरंग असणार होतं. जन्मतः अंध असल्यामुळे त्या मुलाचं संगोपन करणं कसं चुकीचं आहे याची जाणीव पदोपदी श्रीकांत यांच्या पालकांना त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी करून दिली. मात्र आपल्या मुलाला जगवण्याचा आणि त्याला शिकवण्याचा ध्यास श्रीकांतच्या पालकांनी घेतला आणि भारताला पहिला अंध उद्योगपती मिळाला. आजही समाजामध्ये अंध, मुका, बहिरा किंवा कोणतंही इतर शारीरिक व्यंग असल्यास ते केवळ भीक मागू शकतात याच नजरेकडे त्यांच्याकडे पाहिलं जातं. श्रीकांत या चित्रपटाचे दिग्दर्शक तुषार हिरानंदानी यांनी या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांचा अंध व्यक्तींकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. आजवर अनेक बायोपिक आले, पण जिवंतपणी एखाद्या व्यक्तीची संपूर्ण जीवन कहाणी जी अतिशय प्रेरणादायी आहे तितका संघर्ष देखील त्यांच्या आयुष्यात आहे. तो कठीण असूनही त्याची मांडणी अगदी हलक्या फुलक्या पद्धतीने करण्यात दिग्दर्शक तुषार यांना यश नक्कीच आले. श्रीकांत यांना लहानपणापासूनच विज्ञान या विषयात विशेष आवड, त्यामुळे दहावी नंतरचं शिक्षण विज्ञान शाखेत करण्याचा त्यांचा मानस होता. पण अंध मुलांसाठी भारताच्या शिक्षण व्यवस्थेत तशी तरतूद नसल्यामुळे त्यांना कोणतेही महाविद्यालय विज्ञान शाखेत प्रवेश देण्यास नकार देत होतं. त्यावेळी श्रीकांत यांनी न घाबरता थेट शिक्षण संस्थेलाच कोर्टाची पायरी चढायला भाग पाडलं. त्यांनी ती लढाई कशी लढली याची मांडणी अतिशय उत्तमरित्या दिग्दर्शकांनी मांडली आहे. आता केवळ अंध असल्यामुळे त्यांच्या जीवनातील संघर्ष दाखवून पुढे त्यांनी अंध लोकांसाठी नोकराच्या संधी कशा उपलब्ध केल्या, बोलंट इंडस्ट्री कशी उभी राहिली, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी श्रीकांत यांच्या या व्यवसायात आर्थिक गुंतवणूक कशी केली, या सगळ्या घटनांचे अतिशय विचारपूर्वक सादरीकरण करण्यात दिग्दर्शक आणि लेखक यांना यश आले. विशेष म्हणजे केवळ श्रीकांत यांची सकारात्मक बाजू किंवा त्यांचा संघर्षच न दाखवता त्यांच्या वाटेला आलेल्या यशामुळे त्यांचा पाय थोडाफार कसा डगमगला ती बाजू देखील धाडसाने दाखवण्यात आली आहे. श्रीकांत या संपूर्ण चित्रपटाचे कौतुक यासाठी करावंसं वाटतं कारण सामान्य माणूस म्हणून एखाद्या अंध व्यक्तीला आपण सिग्नलवर किंवा कुठेही पाहिलं तर जो पहिला विचार आपल्या मनात येतो तोच त्यांनी तंतोतंत दाखवलाय.
मुळात अंध व्यक्तींना किंवा व्यंग असलेल्यांना आपल्या दयेची नाही तर मदतीची, किंबहुना ते आपल्यातलेच आहेत, आपल्यासारखे आहेत याची आपण त्यांना जाणीव करून द्यावी याचीच त्यांच्याकडून केवळ अपेक्षा असते. अंध व्यक्तींसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणं ज्या डोळस माणसांना जमलं नाही ते काम त्यांच्यातीलच एका व्यक्तीने अगदी जिद्दीने करून दाखवलं. केवळ नोकरीच नाही तर कायद्याशी लढून अंध व्यक्तींना विज्ञान शाखेत शिकण्याचा मार्ग देखील श्रीकांत बोल्ला यांनी मोकळा करून दिला. भारताने जर श्रीकांत यांना शिक्षण देण्यास नाकारलं असलं तरी परदेशातील विद्यापीठांनी श्रीकांत यांची किंमत समजून त्यांना दिलेल्या संधीतून एक छुपा संदेश देखील या चित्रपटाने समाजाला दिला. आयुष्यात कोणतीच गोष्ट ही असाध्य होणारी नसते. फक्त आपल्याला योग्य साथ देणारे शिक्षक, पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे हितचिंतक असतील तर आपण अशक्य गोष्ट शक्य नक्कीच करून दाखवू शकतो. श्रीकांत चित्रपट पाहिल्यानंतर श्रीकांत हे जरी अंध असले तरी उद्योग क्षेत्रात मारलेली उंच भरारी आपल्याही पंखात बळ देऊन जाईल हे नक्की. चित्रपटात श्रीकांत बोल्ला यांची भूमिका अभिनेता rajkummar rao यांनी साकारली आहे. केवळ दणकट शरीरयष्टी किंवा ॲक्शन सीन देणारा कलाकारच ग्रेट असू शकतो ही विचारसरणी पुसून टाकत एखाद्या भूमिकेत स्वतःला झोकून देऊन काम करणं म्हणजे काय असते याचं उत्तम उदाहरण म्हणजे rajkummar rao यांनी या चित्रपटात साकारलेली त्यांची भूमिका. याशिवाय ज्योतिका, शरद केळकर यांनी देखील अप्रतिम काम केलंय. खऱ्या अर्थाने rajkummar rao श्रीकांत यांचं जीवन या चित्रपटाच्या निमित्ताने जगले आहेत असं म्हटल्यास अतिशयोक्ती खरंच होणार नाही. तसेच ज्या वडिलांनी जन्मल्यानंतर श्रीकांत यांना जिवंतपणी मारून टाकण्याचा विचार केला त्यात श्रीकांतच्या मनातील पापा कहते हैं बडा नाम करेगा हे पार्श्वगीत अधिक आनंद देतं आणि प्रसंगी डोळ्यात अभिमानाने अश्रू देखील आणतं. सध्या हिंदी चित्रपटसृष्टीत येणारे मारधाड करणारे प्रेमपट किंवा हॉरर या चित्रपटांच्या यादीत श्रीकांत सारखा चित्रपट नक्कीच वरचढ ठरणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. दहा मे रोजी हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित झालाय, त्यामुळे श्रीकांत हा चित्रपट तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही देखील तो चित्रपटगृहात जाऊन पहा. तुम्हाला या चित्रपटाबद्दल काय वाटतं, तुम्हाला किती इन्स्पिरेशनल हा चित्रपट वाटतो, तर तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookला आम्हाला लाईक आणि फॉलो करा, Instagramवर आम्हाला लाईक करा आणि फॉलो करा आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.